ठरलं तर मग या मालिकेच्या तीस जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सायलीने बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर दिलेली असतात. विशू काका म्हणता, खरंच तुम्ही एक आयडियल कपल आहात, तुम्ही एकमेकांना खूप चांगले ओळखता. मग मात्र होस्ट एक वेगळी चिठ्ठी काढते आणि ती सांगते, अजून तुमच्यासाठी दोन प्रश्न आहेत. आता प्रियाने टाकलेल्या चिठ्ठीतला प्रश्न येतो, म्हणजे अर्जुन सुभेदार, तुम्ही खरं लग्न आणि खोटं लग्न यातला फरक कसा ओळखालो? आणि हा काय प्रश्न आहे? अर्जुन आणि सायली दोघंही जराशे ऑकवर्ड होतात. त्यावेळेला आता मात्र इकडे सायलीला प्रश्न विचारला जातो आणि अर्जुनच्या मनात काय आहे हे ऑलरेडी फॉर्ममध्ये फिलअप करून घेतलेलं असतं. तर आता सायली सांगते, खरं लग्न खोटं लग्न असं काहीच नसतं, लग्न हे दोन जीवांचं मिलन असतं, त्याच्यामध्ये खरं खोटं असं काहीच नसतं. आणि सगळे टाळ्या वाजवतात. अर्जुनचा आन्सर स्क्रीनवरती पाहिलं जातं तर अर्जुनने दिलेलं आन्सरसुद्धा अगदी सेम टू सेम असतं. मग मात्र आता शेवटचा एक प्रश्न बाकी असतो. त्या शेवटच्या एका प्रश्नामध्ये प्रियाला वाटतं की आता आपण जिंकू, पण खरं तर इथेच मोठा ट्विस्ट असतो. दुसऱ्या प्रश्नामध्ये विचारलेलं असतं की तुम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलात ते ठिकाण कोणतं? आता प्रिया विचार करते, हे प्रेमातच पडले नाही, त्यांनी असंच लग्न केलंय तर काय ठिकाण सांगणार, आता तर हे अडकणारच. इतकी खोटी खोटी उत्तरं दिली पण आत्ता काही यांना वाचता येणार नाही. त्यावरती आता अर्जुन विचार करतो, मिसेस सायलींनी कोणतं ठिकाण सांगितलं असेल बरं, नक्की काय सांगितलं असेल? अर्जुन विचारच करत बसतो. सायलीला सुद्धा वाटतं की अर्जुन मात्र हरणार. त्यावरती आता होस्ट म्हणते, तुमच्याकडे फार कमी वेळ झालेला आहे आणि काउंटडाऊन सुरू करते, सिक्स फाईव्ह असं म्हणत असताना अर्जुन मध्येच म्हणतो, ऑफिस, माझं ऑफिस. आणि आता स्क्रीनवरती उत्तर पाहिलं जातं तर खरंच आम्ही यांच्या ऑफिसमध्ये पहिल्यांदा भेटलो होतो असं सायलीने उत्तर दिलं होतं. आता मात्र अर्जुन आणि सायलीचं हे पण उत्तर मॅच होतं आणि ते या कपल गेम जिंकून आयडियल कपल बनतात. आता होस्टला प्रिया ब्लूटूथवर सांगते, विचार विचार. त्यावरती होस्ट म्हणते हो. आणि मग होस्ट सांगते की लोकं ना प्रेमामध्ये कुठे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी पडतात, समुद्रकिनारी पडतात, कुठे बाहेर आउटिंगला गेल्यावर पडतात आणि तुम्ही ऑफिसमध्ये. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, ती माझी पर्सनल सेक्रेटरी होती आणि ज्या वेळेला पहिल्यांदा तिने ऑफिसमध्ये एंटर केलं ना त्यावेळेला मी तिला एंटर करताच तिच्या प्रेमात पडलो होतो आणि हीच आमची पहिली भेट होती असं म्हणत आता अर्जुन आपली पहिली भेट सांगतो आणि सायलीने दिलेलं उत्तरसुद्धा तेच असतं. त्यामुळे पुन्हा एकदा आता प्रियाचा इकडे खूप मोठा फज्जा होतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. प्रिया त्याचा हात धरते आणि खाली करते. अर्जुन म्हणतो, सायली खरंच माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आता विश्वनाथ काका सांगतात की तुमच्यासाठी खूप मोठे दोन सरप्राईज आहेत. पहिलं सरप्राईज म्हणजे तुमच्यासाठी ह्या स्पेशली अंगठ्या आहेत ज्या एकमेकांच्या हातामध्ये तुम्ही घालायच्या आहेत.
आता सायली खूप ऑकवर्ड होते. सगळ्यांच्या समोर अर्जुन सरांनी अंगठी घालायची आणि आपण त्यांना रिटर्नमध्ये अंगठी घालायची, काय आहे हे सगळं? आता प्रिया विचार करते, यांचं तर काही पकडलंच जात नाहीये, म्हणजे हे खरे नवरा बायको आहेत की काय? प्रियाला पण दोन क्षणासाठी डाऊट होतो. विश्वनाथ काका म्हणतात, स्पेशली तुमच्यासाठी आता हे सरप्राईज आम्ही डिझाईन केलेलं आहे. मग अर्जुन गुडघ्यावरती बसतो. गुडघ्यावरती बसून सायलीच्या बोटामध्ये अंगठी घालतो. आता सायली ऑकवर्ड झालेली असते. अर्जुन तिला सारखं सारखं हसा मिसेस सायली, हसा मिसेस सायली असं ॲक्शन करून सांगत असतो. सायली हात पुढे करते, अर्जुन तिच्या बोटामध्ये अंगठी घालतो. मग सायलीसुद्धा जबरदस्ती बोटात अंगठी घालते. इकडे आता प्रिया अधिकच चिडते आणि जॉनला आपल्याजवळ बोलवून पुढचा प्लॅन सांगते आणि हातात एक सरप्राईजची चिठ्ठी देते. जॉन म्हणतो, मॅडम हे सगळं कठीण आहे हां. यावरती प्रिया सांगते, ते काही मला माहीत नाही आहे, हे सगळं तुम्हाला करायला पाहिजे म्हणजे पाहिजेच, जा पैसे कोणत्या कामाचे घेता. मग जॉन सरप्राईजचं दुसरं जे असतं सरप्राईज, त्या सरप्राईजच्या चिठ्ठीमध्ये ही चिठ्ठी ठेवतो. त्यावेळेला आता मात्र अर्जुनला दुसरा सरप्राईज विश्वनाथ काका सांगतात की तुमच्यासाठी खूप मोठं दुसरं एक सरप्राईज आहे. आता मात्र होस्ट सांगते दुसऱ्या सरप्राईजची चिठ्ठी काढूया आणि दुसऱ्या सरप्राईजमध्ये आता एक वेगळीच गोष्ट असते आणि ती म्हणजे अर्जुनने सायलीला किस करायचं असतं. हे असतं सगळ्यांच्या समोर किस करणं, हे दुसरं सरप्राईज. आता मात्र सायली अर्जुन खूप ऑकवर्ड होतात. या सिच्युएशनला कशी डील करायची आणि दोन्ही सिच्युएशनमध्ये अर्जुन अडकलेला असतो. किस करावा तरीसुद्धा प्रॉब्लेम, नाही करावा तरीसुद्धा सगळ्यांना संशय येणार की हे खरे नवरा बायको आहेत की नाही. अर्जुनची द्विधा मनस्थिती होते. आता प्रिया इकडे विचार करते, झालं आता तर हा अडकलाच अडकला, याला कोणत्याही बाबतीत काहीही आता करता येणार नाही, एकतर नकार देईल किंवा काहीतरी उलटसुलटं बोलेल. प्रिया लगेच कॅमेरा ऑन करते. व्हिडिओ चालू केल्यावरती आता मात्र अर्जुन इकडे तिकडे पाहतो आणि सायलीच्या दिशेने वळतो. सायलीच्या दिशेने वळल्यावरती तो आपला हात सायलीच्या गालावरती ठेवतो. सायलीच्या गालावरती हात ठेवून तो आपल्या हातावरती किस करतो, पण दिसताना लोकांना असं दिसत असतं की अर्जुन सायलीला किस करतोय, पण मध्ये असलेला तो हात कुणालाही दिसत नसतो, तो दोघांच्या मध्ये असतो. तो सायलीच्या गालावरती ठेवलेल्या हाताला किस करतो. प्रियाचे धाबे दणाणतात. इकडे व्हिडिओ ऑन असला तरी सुद्धा हे कॅप्चर होत नाही. सायलीने अर्जुनला किस केलं हेच कॅप्चर होतं. प्रिया सुद्धा आता खूपच हादरते. सगळेजण टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अर्जुन सायलीला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेट करतात. सायली मात्र भरल्या डोळ्याने अर्जुनकडे पाहत राहते आणि अर्जुन सरांनी आपलं कोणतंही आपली कोणतीही मर्जी न हे करता सगळ्यांच्या समोर आपला मान सुद्धा राखला आणि सगळ्यांच्या समोर खोटं सुद्धा येऊ दिलं नाही, याचं सायलीला कौतुक वाटतं, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं.
प्रिया मात्र हा चमत्कार घडला कसा म्हणून विचार करते. अर्जुन म्हणतो, म्हणजे मला थोडंसं ना बोलायचं आहे या कार्यक्रमाबद्दल. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खूप स्पेशल फील करवलं, हे ठीक आहे. आम्हाला सगळ्यांना अंगठी एक्सचेंज करायला लावलीत आम्हाला दोघांना, ते पण ठीक आहे. पण हे नंतरचं सरप्राईज आहे ना, त्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. म्हणजे हां, जरी लग्न केलेले नवरा बायको असले तरी सगळ्यांच्या समोर एकमेकांना किस करणं किती ऑकवर्ड आहे. आणि मेन त्या बाईचं, त्या बाईला जर ते ऑकवर्ड वाटत असेल तर सगळ्यांच्या समोर किस करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तिथे असलेला एक माणूस म्हणतो, अर्जुन सर तुम्ही अगदी बरोबर बोलताय, मला पण तुमचं म्हणणं पटलेलं आहे. तुम्ही जे म्हणताय ना ते बरोबर आहे. हे असं सरप्राईज असायलाच नको हवं होतं. एखाद्या बाईला नक्कीच ऑकवर्ड होऊ शकतं ना. मग विश्वनाथ काका मध्ये येतात आणि म्हणतात, खरं तर आमच्या इथे हे अशा प्रकारचं सरप्राईज कधीच नसतं. आमच्याकडे कपलसाठी सरप्राईज असतं, ते म्हणजे वन डे हॉलिडे पॅकेज किंवा वन नाईटचा एक्स्ट्रा स्टे किंवा असं काहीतरी असतं, एखादी डिनर डेट, हे सरप्राईज असतं. सरप्राईजच्या वाउचरमध्ये हे वाउचर कोणी टाकलं असं ते होस्टला आणि त्या दोन्ही आता वेटरला जाब विचारतात. त्यावर ती होस्ट आणि दोन्ही वेटर गडबडतात, कारण ही तिन्ही माणसं प्रियाची असतात. होस्ट म्हणते, सर अहो खरंच मला माहीत नाही आहे, सरप्राईजच्या लिस्टमध्ये ही एक चिठ्ठी होती, ती फक्त मी काढली, बस इतकंच. विश्वनाथ काका म्हणतात, शक्यच नाही आहे तर, कारण ते सगळं मी जातीने चेक करून ठेवलं होतं, ही अशा कोणत्याही प्रकारची मी चिठ्ठी टाकलीच नव्हती. हे काही नाही, कोणीतरी ह्याच्यामध्ये झोलझाल केलाय, काहीतरी गडबड आहे, आपल्याला C C T V footage पाहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, काका राहू दे ना हे सगळं. यावरती सायली म्हणते, नको, खरंच नको, म्हणजे इथल्या स्टाफने आम्हाला खूप मदत केली, स्टाफमधले सगळे कोऑपरेटिव्ह आहेत, आमची काळजी घेतली, मग उगाचच या गोष्टीमुळे स्टाफमधील कुणालाही त्रास होणार असेल तर हे काही करू नका, कुणी हे मुद्दाम केलं नसेल, चुकीने डाव्या उजव्या हाताने काहीतरी झालं असेल. असं म्हणत सायली अर्जुन आता मात्र विश्वनाथ काकांना शांत करतात की C C T V footage बघून उगाच गोंधळ नको वाढवूया. विश्वनाथ काका म्हणतात, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी शांत बसतो, पण मला हे काही पटलेलं नाही आहे, ज्याने कुणी हे केले त्याला शिक्षाही मिळायलाच पाहिजे. आता मात्र इकडे प्रिया हादरते, आपलं सगळं भांडं फुटलं तर इथेच आपल्याला जेलमध्ये जायला लागेल, म्हणून प्रिया तिथून काढता पाय घेते आणि थेट रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती प्रिया आरशासमोर बघते आणि म्हणते, माझा एकही प्लॅन वर्कआउट होत नाहीये, काय चाललंय काय, सगळं फ्लॉप फ्लॉप फ्लॉप. म्हणजे आता हे अर्जुन सायली खोटे नवरा बायको आहेत हे मी सिद्ध करते, पण त्यांनी तर हे खरे नवरा बायको आहेत म्हणूनच सिद्ध केलंय, मला तर काही कळतच नाहीये. घरी जाताना कदाचित छोटा अर्जुन किंवा छोटी सायली नाही हे घेऊन गेले म्हणजे मिळवलं, मला तर काही कळतच नाही. मी या दोघांना वेगळं करून अर्जुनच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते, पण सायली अर्जुन हे तर माझ्या पुढचे निघाले.
हा सगळा विचार करत असताना प्रियाचा फोन वाजतो. फोन असतो रविराज किल्लेदार यांचा. ती विचार करते, ह्या किल्लेदारला पण आत्ताच कॉल करायचा आहे आणि आपल्या केसाचं वीक ती काढते. वीक काढल्यावरती आता फोन रिसीव्ह करते. त्यावेळेला रविराज म्हणतात, काय बाळा तू पोहोचलीस नाही पोहोचलीस, आम्हाला काही फोन वगैरे काहीच केला नाहीस. यावरती प्रिया म्हणते, बाबा मी जस्ट आत्ताच पोहोचले, त्यामुळे मी तुम्हाला कॉल करणारच होते, पण खूप थकले होते ना, खूप लांबचा प्रवास आहे ना, असं म्हणत प्रिया खोटं बोलते. त्यावरती आता रविराजांनी फोन स्पीकरवर टाकलेला असतो. सुमन सांगत असते, अगं तन्वी आम्ही तुला व्हिडिओ कॉल करू का, म्हणजे राजस्थानचा व्ह्यू आम्हाला दिसेल. आता नागराज खाली उतरतो आणि तो विचार करतो, झालं तन्वी अडकली, जर व्हिडिओ कॉल केला तर ती राजस्थानला नाही ती माथेरानला आहे हे या सगळ्यांच्या समोर येईल आणि आता काही खरं नाही. जो विचार नागराज करत असतो तोच प्रिया करत असते की झालं, आत्ता जर का ह्यांचा व्हिडिओ कॉल आला तर मी या सगळ्यामध्ये अडकेन, कसं कटवू या सगळ्यांना, असा विचार करत प्रिया गडबडलेली असते. तोपर्यंत इकडे अर्जुन सायली साईट सीनला येतात. मध्येच अर्जुन गायब होतो, सायलीसाठी घोडा घेऊन येतो आणि सायलीला माथेरानची सफर घडवतो. इको पॉइंटला सुद्धा बायको बायको असं म्हणून अर्जुन ओरडतो आणि सात वेळा इको ऐकू येतो. अर्जुन मात्र फोटो काढून घरी पाठवण्यासाठी सगळे सगळे तिथे असलेल्या पॉइंटवरती फोटो काढत असतो आणि एक एक फोटो घरी पाठवत असतो. दोघांचा हनीमून चांगलाच चाललाय असंच आता कल्पनाला वाटत असतं.